काल फडणवीस होते पुण्यामध्ये, त्यांचं भाषण मी बघितलं.
पुण्यात का पिंपरी चिंचवड?
पिंपरी चिंचवडला पिंपरी चिंचवडला होते. त्यांनी असं सांगितलं की तुम्ही सांगा ना लोकांना जाऊन की अजित पवारांच्या काळापेक्षा जास्त आमच्याकडे काम कसं झालंय म्हणून. आणि अंकुश नाही म्हणता मग कोणाचा अंकुश नाही तिकडे? हे सगळं भाजप तर करते. तुमचा प्रोफेशनल मित्रच करतो ही गोष्ट. मी प्रोफेशनल मित्र ही माझी टर्म नाही आहे, फडणवीस वापरतात तुमच्याबद्दल की ते तुमचे प्रोफेशनल मित्र आहेत. तर प्रोफेशनल मित्रच करतायत नाही सगळी गोष्ट.
एक एक मिनिट, तिथं आत्ता तुम्ही जर माहिती घेतली तर पाणी व्यवस्थित काही भागात जाऊन द्यायचं नाही, टँकर माफिया वाढवायचे आणि स्वतःच्या बगलबच्चांना ती कामं द्यायची टँकरची, जेणेकरून त्यांची उपजीविकेचं साधन ते निर्माण होईल.
लांडगे, जगताप यांचं काय आहे त्याच्यामध्ये?
हे काही वरचे लोक करतात.
अंकुश तर ठेवता येऊ शकतो.
अंकुश ठेवता येऊ शक ऐका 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 माझं साहिलजी अंकुश ठेवण्यामागचं कारण एक मला प्लस पॉईंट मिळाला, ही माझं होम टाऊन, माझं होम डिस्ट्रिक्ट.
तुम्ही जसा अंकुश ठेवत होता, तुम्ही म्हणालात तसं. हम्म. हम्म.
आता माझं आपण आपल्या घरीच बसलोय पुण्यामध्ये.
हम्म.
ह्या सगळ्या गोष्टी असल्यामुळं आणि मला पिंपरी चिंचवडकरांनी एक्क्याण्णवला खासदार करत असताना मतदारसंघ बारामती, इंदापूर कुठं, बारामती कुठं, पुरंदर कुठं, दौंड कुठं, शिरूर कुठं, हवेली कुठं आणि पिंपरी चिंचवड थेट तिकडं बावडा, तू इकडं टोक, एवढ्या मतदारसंघात माझा काही संबंध नसताना मी तरुण वयात माझ्या मनाला एक पक्क बसलं, अरे आपण हे मिनी भारत, यांचा काही संबंध नाही, यांनी मला पस्तीस हजार मतं जास्त दिलेली आहेत.
हम्म. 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 हम्म.
मी साडे लीड होता पस्तीस हजार त्या विधानसभा.
लीड होता तुम्हाला.
आणि मग आपण कामं न करता यांनी लीड दिलाय. जरी आपल्याला राजकीय काही घडामोडीमुळं राजीनामा पी व्ही नरसिंहरावांनी द्यायला सांगितलेला असला लोकसभेचा सहा महिन्यांनी, तरी देखील आपण पाच वर्षाकरता लोकांनी निवडून दिलंय.